नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjeevani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत दिवाळीचा फराळ आणि आरोग्य या विषयावर आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या डॉक्टर मालविका तांबे. मॅडम, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही देखील डॉक्टर मालविका तांबे यांना आरोग्य संबंधी अगदी कुठलेही प्रश्न थेट आता विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे आणि हा क्रमांक तुम्ही स्टुडिओ आमच्या स्क्रीनवर देखील पाहू शकता. त्यामुळे कार्यक्रम सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाला आणि कधीही तुम्ही फोन करू शकता. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. मॅडम, खरं तर फराळ हा फार महत्त्वाचा विषय आहे, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की फराळाचा आणि आरोग्याचा कसा संबंध आहे?
अगदी खरं आहे. अ, सर्वप्रथम तर Saam T व्हीच्या सगळ्या प्रेक्षकांना अ, दीपावलीसारख्या महत्त्वाच्या पर्वाच्या शुभेच्छा. आणि मुख्य म्हणजे आज पाडवा आहे, म्हणजे आपल्याकडे नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा यावेळेला म्हणत असतात. तर आपण जसं लक्ष्मीची आराधना करतो आहोत तसंच आपल्याला आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची असते. हे मुख्य संदेश हा जो आहे आपल्या सगळ्या कल्चरमधनं आपला येत असतो आणि त्यामुळे दीपावलीसारखा जो महत्त्वाचा सण आहे त्याच्यामध्ये तर नॅचरली आपल्या आरोग्याचा खूप विचार केला जातो. आता कसं होतं की आता तुम्ही पाहिलं असेल की पावसाळा होता, आता ऑक्टोबर हीट जस्ट संपत आलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल तर आता थंड थंडीची थोडीशी आपण म्हणतो ना गुलाबी सुरुवात ही आपल्याला आत्ता दिवाळीच्या दिवसांमध्ये दिसतीये. तर सकाळी उठलं की आत्ता मस्त वाटतंय. त्यामुळे अशा काळामध्ये तुम्ही अंगाला तेल लावावं, तुम्ही स्वतःची काळजी घ्यावी, तुम्ही चांगलं वगैरे खावं, हे कशासाठी? तर शरीरामध्ये जो अग्नीचा चेंज होत असतो, म्हणजे आत्तापर्यंत अग्नी जी असते ती मंदावलेली असते आणि आता याच्यापुढे अग्निवर्धन आपल्या शरीरामध्ये होणार असतं. बाहेरचं जे काही वातावरणातलं पॉझिटिव्हिटी आहे, ताकद आहे, ऊर्जा आहे, ती सगळी आपल्या शरीराला वापरता येणार असते. तर त्यामुळे त्याचा विचार करून आपल्याकडे हे सगळं फराळाची किंवा सगळ्याची सोय केलेली आहे. तर त्यामुळे सध्या काय झालंय समीकरण की लोकांना कुठेही काही खायचं म्हटलं चांगलं की त्यांना सगळ्याची भीती वाटते. म्हणजे त्यांना असं वाटतं की अरे बापरे, हे मी खाल्लं तर माझी तब्येत बिघडेल का, ते मी खाल्लं तर माझी तब्येत बिघडेल का.
हम्म
तुम्ही मला सांगा की मनुष्य जगतो कशासाठी? तर आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा दिवसातनं दोनदा तरी काहीतरी खायला लागतं आणि आपल्यालाच नव्हे तर प्रत्येक प्राणी मात्राला ते लागतंय ना. तर ते खाणंच आपल्याला जर का झेपेनासं झालं आहे, पचवता येत नाहीये, त्याची भीती वाटायला लागली, तर जगण्याला काही अर्थ उरणार आहे का, ह्याचाही जरा विचार केला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे दीपावलीचा जो फराळ असतो तो खूप महत्त्वाचा असतो, त्याची खूप विचारपूर्वक योजना केली गेलेली आहे. तर ती योजना काय आहे, कशी आहे ते आपण पुढे समजून घेऊया. पण आरोग्याच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी घरी बनवून खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे, हे वाक्य अगदी प्रत्येकाने लक्षातच ठेवायला पाहिजे.
अगदी बरोबर. न आणि दरम्यान आपल्याला पहिला कॉल आलेला आहे, पहिला फोन आपल्याला आलेला आहे पुण्यावरून. नेताजी बोलतात. नमस्कार नेताजी, आपलं स्वागत आहे. आपला प्रश्न विचारा.
नमस्ते मॅडम,
नमस्कार.
नमस्कार.
मी नेताजी बोलसे बोलतो, श्रीकापूर, महाराष्ट्र, पुण्यावरून.
हम्म बरं, बोला.
तर मॅडम, आपण जे आता द दीपावलीच्या निमित्तानं जे फराळीचं जे हे केलं आहे, तर त्याच्यात आरोग्याविषयी पण काही माहिती आहे ना?
हो. हम्म.
हम्म.
नक्कीच नक्कीच सर,
नक्कीच. खरं तर आपला विषयच तो आहे की फराळ आणि आरोग्य याचा संबंध नेमका कसा आहे.
तो आहे अगदी. म्हणजे सर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मी तुम्हाला पहिली चकलीबद्दलच मला वाटतं सांगूया की चकली प्रत्येकाच्या घरात नक्की होते. आता बघा, पहिलेच्या काळामध्ये या काळात आपल्याकडे फराळ करण्याची पद्धत होती.
हम्म
आता ती चकली करायची म्हटली तर त्याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे सगळी जी काही भाजणीमध्ये सगळ्या गोष्टी घेऊन तयार केल्या जातात. ते एक तर भाजल्यामुळे ते जे अन्न आहे, धान्य आहे, त्याची आपल्या शरीरामध्ये पचनाची कॅपॅसिटी जी आहे ती वाढते, त्याची बायो अवेलेबिलिटी वाढते. म्हणजे तुम्ही खाल्लं जर का तर ते शरीराला नीट पचवून आतमध्ये त्याची ताकद घेता येते. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकतो आणि त्याच्यानंतर त्याला आपण जे काही तळून वगैरे खातो आणि ते सुद्धा लोण्याबरोबर. तर चकली जी आहे ती आपल्या शरीरामध्ये आरोग्याकरता खूप चांगली मदत करू शकते. लोकांना वाटेल की काय तळलेली गोष्ट आत्ताच्या काळात खाऊन चालते का, पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याकडे फराळ कधी करायला सांगितलं आहे तर तो दीपावलीपासून सुरू होतो. ते आपण साधारण फेब्रुवारीपर्यंत कुठे हा काळ असतो की खाण्याचा. आता काय झालं, आपल्याला बाजारात सतत चकली अवेलेबल आहे आणि ती पण कुठल्या प्रकारच्या धान्याची ते आपल्याला माहिती नसतं आणि त्याच्यामुळे या तळलेल्या गोष्टींचा आपल्याला त्रास व्हायला लागला.
बरोबर.
पण या काळामध्ये उलट घरी केलेली चकली तुम्ही खाल्ली ती सुद्धा लोण्याबरोबर, तर आपल्या शरीरातलं वीर्य धातू जी आहे तिला त्याच्याने खूप मदत होत असते. त्यामुळे आपल्या पारंपरिक पद्धतीने चकली घरी करून प्रत्येकाने खावी असा माझा मनापासून आग्रह राहील.
नक्कीच. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधून लक्ष्मण पाटील बोलतायत. नमस्कार लक्ष्मणजी, आपलं स्वागत आहे Saam Sanjeevani मध्ये. आपला प्रश्न विचारा.
अं, ते माझे मिस्टर आहे, त्यांच्या पायांची खूप आग होती, खूप औषध पाणी केलं, सगळं आयुर्वेदिक केलं, ते केलं, पण अक्षरशः पाण्यात बुडून पाय ठेवावा लागतो.
हां,
अच्छा ताई, त्यांचं वय काय आहे आणि डायबिटीज वगैरे सारखी काही तक्रार आहे का?
कुठल्याच तक्रार नाही आहे आणि त्यांचं वय अडुसष्ट वर्षाचं आहे.
अडुसष्ट.
बर.
बरं बरं. कसं असतं की जसं जसं वय वाढतं ना तसं शरीरामधली ताकद कमी होत जाते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला त्रास जे आहेत ते दिसतात. नसा ज्या असतात त्यांच्यामध्ये वात आणि पित्ताचे दोष सुरू झाले की अशा प्रकारे पायात दुखणं किंवा पायात जळजळ होणं असं आपल्याला दिसू शकतं. तरी सर्वप्रथम तर माझा तुम्हाला असा सल्ला राहील की माझं जे यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर मालविका तांबे नावाने, त्याच्यावरती पादाभ्यंग म्हणून एक थेरपी मी दाखवलेली आहे, तर ती तुम्ही व्यवस्थित बघा. त्याची किट जी आहे ती संतुलनच्या ऑनलाईन शॉपमध्ये तुम्हाला मिळू शकेल. खालती आपले नंबर्स पण आता दाखवतात ते, त्याच्यावरती जरी तुम्ही कुठे फोन केलात दीप नॅचरली दीपावलीच्या सुट्ट्या संपल्यावरती, तर तिथून तुम्हाला त्याच्याबद्दल सुद्धा गाईड करू शकतील.
हम्म हम्म.
तर पादाभ्यंग जे आहे ते त्यांच्याकरता लगेचच तुम्ही करायला सुरू करा. त्याचबरोबरीने संतुलनचं ज्या पित्तशांती गोळ्या आहेत त्याही त्यांना नियमाने सकाळ संध्याकाळ दोन दोन घ्यायला सांगा. व त्याबरोबरीने आपल्याला जमत असलं तर तुमचा जो आहार आहे त्याच्यामध्ये सकाळी न्याहारीच्या वेळेला शिंगाड्याची खीर त्यांना द्यायला सुरू करा. आता आपण जसं वीर्यवृद्धी किंवा शरीरातली ताकद वाढण्याच्या दृष्टीने बोलतो आहोत, तर शिंगाड्याची खीर जर का घेतली गेली तर शरीरात ताकदसुद्धा वाढते आणि कूलिंगसुद्धा होतं. तर पायाला त्यांच्या जे जळजळ होती आहे ते त्यांना नक्की कमी व्हायला मदत मिळेल. त्याचबरोबरीने व्हायटॅमिन्स जे आहेत बी ट्वेल्व वगैरे ते व्यवस्थित आहे का तेही एकदा बघून घेणं ब्लड टेस्ट थ्रू जास्त इष्ट राहील. म्हणजे ही सगळी काळजी घेऊन पण जर का महिन्याभरामध्ये हा त्रास कमी नाही झाला तर निश्चितच तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्या, कारण की याच्याकरता खूप सगळी कारणं असू शकतात मग वेगळी, की ज्याचं नीट निदान करून आपण त्याच्यावरती औषधोपचार जो आहे तो करू शकू.
बिलकुल. खरं तर मगाशी आपण चकलीबद्दल बोलत होतो.
हो.
मला लाडवाबद्दल विचारायचं आहे की कुठल्या प्रकारचे लाडू खाणं योग्य असेल, कारण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत आणि जसं तुम्ही म्हणालात की चकली नेमकी कुठल्या धान्यापासून बनवली आहे हे आपल्याला कळत नाही बाहेरून जर आपण विकत आणली तर.
हो, अगदी अगदी.
तसं लाडूबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही बघा कसं आहे की लाडूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, जे काही धान्याचं पीठ आपण वापरणार आहोत म्हणजे बेसनाचा केला, रव्याचा केला आणि त्याबरोबरीने तूप आणि चांगल्या प्रतीची साखर, या तीन गोष्टी जर का महत्त्वाच्या आपल्याला व्यवस्थित नाही वापरता आल्या तर त्याच्यातनं आपल्या शरीराला जी मदत होणार आहे ते होणार नाही. आता बेसन बघा घरी आपण जेव्हा करतो तेव्हा तुपावरती त्याला खमंग भाजावं लागतं, मंद आचेवरती भाजावं लागतं, त्याच्या करेक्ट टेम्परेचरवरती आल्यावरती मग आपण त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करतो, चांगल्या प्रतीचं आपण त्याच्यामध्ये केसर घालतो, चांगल्या प्रतीचं वेलचीची पूड घालतो. ही सगळी मेहनत आपण घरी घेऊ. बाजारात असलेल्या बेसनाच्या लाडूला कोणी एवढी मेहनत घेणार आहे का? नाही, कारण की ती फक्त तुम्हाला एक भरून पॅकेट देण्याकरता आहे. तर त्यामुळे चांगल्या प्रतीचं बेसन खरं घरीच दळलं पाहिजे. आणि आत्ता तर पहिले तर ठीक आहे जाते होते घरामध्ये तर दळलं जायचं सगळं घरी. आता आजच्या काळामध्ये ते आपल्याला पॉसिबल नसलं तरी मग आज इलेक्ट्रिक चक्की आहे घराच्या एका कोपऱ्यामध्ये, ती पण ठेवली. फ्रीज कसं आपण सगळे विकत घेतो की नाही, तर ते पण विकत घ्यायला काही हरकत नाही.
हम्म.
तर घरीच स्वतःचं बेसन पीठ दळून तुम्ही जर का हे लाडू केले बेसनाचे, रवा बेसनाचे वगैरे किंवा रव्याचे खव्याचे मिक्स करून लाडू केले जातात, तर ते सगळे खरं या काळामध्ये खाल्लेले उत्तम असतात.
बुंदीचे लाडू, आता बुंदी खरं घरी करणं काही कठीण नसतं, पण आपण सगळं बाजारातनं आणतो, मग त्याच्यामध्ये ते तेल तर काय वापरतील माहितीच नाही, पण इवन जे काही <coughs> रंग त्याच्यामध्ये घातला जातो तो सुद्धा प्रॉब्लेमॅटिक असतो.
हम्म.
तर घरी केलेले बुंदीचे लाडू आहेत ते बघा महिना महिनाभर टिकतात, कोरडे असतात. तर ते तुम्ही जर का घरी करून ठेवले, पहिले लग्नाच्या वेळेस केले जायचे, तर तशा प्रकारचे बुंदीचे लाडू तुम्ही करून ठेवले आणि मुलांना खायला दिले, घरात सगळ्यांना खायला ठेवले, तर त्याच्यातनं जी शरीरामध्ये ताकद वाढते ती खूप महत्त्वाची असते बाजारातनं कुठलीसुद्धा गोष्ट आणण्यापेक्षा. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे लाडूसुद्धा प्रत्येकाने घरी नक्की केले पाहिजेत.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे हडपसरवरून समीर जगताप बोलतायत. नमस्कार समीरजी, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, मी डाळ आणि बाजरी.
समीरजी, आपला टीव्हीचा आवाज कमी करा आणि सलग प्रश्न विचारा प्लीज.
हॅलो, मी डाळ आणि हे एकत्र खाल्ली बाजरी, तर माझं सारखं पोट आणि उलट एकत्र होते, काही पचत नाहीये.
सॉरी, काय एकत्र खाल्लं तर?
हरभऱ्याची डाळ म्हणजे बेसनाचा लाडू आणि बाजरी एकत्र आलं तर मग दोन तीन वेळा त्रास झाला, उलट्या जुलाब झाल्या, असं का पचत नाही ते.
हां, करेक्ट आहे, असं होऊ शकतं.
अच्छा,
आता कसं होतं आपल्याला की आता बेसनसुद्धा जे आहे कुठलंही प्रोटीन आहे, कारण की काय आजच्या काळामध्ये प्रोटीन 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 खूप महत्त्व देतात, पण कुठल्याही प्रोटीन बरोबर थोडं कार्बोहायड्रेट नाही गेलं तर प्रोटीनच्या हीटचा त्रास होतो. त्याचबरोबरीने बाजरा जो आहे त्याला आपल्याकडे उष्ण प्रकृती सांगितलेली आहे बाजऱ्याची, आणि ज्वारीची जी आहे ती शीतल सांगितलेली आहे. तर ज्या लोकांची पित्ताची प्रकृती असेल त्यांनी जर का एकत्र हे बाजरीचं काही भाकरी वगैरे असं काही खाल्लं आणि त्याचबरोबरीने बेसनसुद्धा त्यावेळेला खाल्लं गेलं आणि तूप जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं किंवा करेक्ट मात्रेत वापरलं नसलं गेलं तर तुपाची जी शीतलता आणण्याची प्रक्रिया आहे ती होत नाही आणि त्याच्यामुळे पित्त प्रकृतीच्या लोकांना हे एकत्र खाल्लं तर त्रास होऊ शकतो. बघा कसं आहे, आपल्याकडे कुठली पण जी रेसिपी केली जाते ना ती बॅलन्स केली जाते. आता बेसनाच्या लाडूमध्ये आपण तूप का घालतो, साखर का घालतो, तर ते उष्ण प्रकृती जी आहे बेसनाची त्याला कमी करायला मदत करतात. त्याच्याच जागी आपण आजच्या काळात विचार केला की आता बेसनाचा लाडू आहे, साखर मला वाईट सांगितलं, त्याच्या जागी मी गूळ घालून खातो, तर गूळ जो आहे तो उष्ण प्रकृतीचा होतो. म्हणजे अशा प्रकारे आपण जर का रेसिपीजमध्ये काही बदल केला तर त्याचा आपल्याला त्रास होताना दिसतो. आता लोकांना मी हे सुद्धा सांगते की जेव्हाही कुठली गोष्ट आहे ती जर का कॉम्बिनेशन केलं ते आपल्याला त्रास होत असला तर तो पुढे परत कॉम्बिनेशन तर ठेवू नका. नुसतं तुम्ही बेसनाचा लाडू खाल्लात एका वेळेला तर तुम्हाला त्रास नाही होणार, बाजरीची भाकरी आहे ती मस्त लोणी घालून खाल्ली तर त्याचा त्रास नाही होणार, पण ते दोन्ही मग एकत्र खाणं जे आहे तुम्ही अवॉइड करायला पाहिजे. आणि फराळाच्या बाबतीत मी अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की हा जो फराळ आपण करतो आहोत या पाचच दिवसात सगळं खाऊन संपवून टाकायचं असं नसतं.
हे करण्याची आपल्याला आठवण म्हणून दीपावली येत असते. तर तुम्ही आत्ता हा फराळ करायला सुरू करायचा की एक दिवशी एक वस्तू केली, एक दिवशी एक वस्तू केली आणि पुढचे दोन तीन महिने या गोष्टी थोड्या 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 आपल्या खाण्यामध्ये ठेवायच्या असतात. पाचच दिवसात सगळंच खाऊन पोट बिघडवून घ्यायचंय असं मात्र या काळात करण्याची गरज नक्कीच नसते.
बिलकुल. आपल्याला अजून एक कॉल आलेला आहे पुण्यावरून, उषा भावसार बोलतात. नमस्कार उषाजी, आपला प्रश्न विचारा.
हां मॅडम, मला असं विचारायचं आहे, माझा भाऊ आहे ना, साधारण साठ बासष्ट वय आहे त्याचं बघा. तर त्याच्या पायाला जखम झाली अशी वरची बाजू आहे ना आपल्या घोट्याच्या खाली बोटांपासून जे सुरू होतं तेवढी पूर्ण, तर ते जखम सात वर्ष झाली बरी होत नाहीये.
हं. ओ.
कशामुळे असं ते काय करायचं त्याला उपचार?
अ, त्यांना साखरेचा मधुमेहाचा त्रास आहे?
नाही, साखर वगैरे तसं काही नाही. रिपोर्ट काढले तर ते कलर डॉप डॉपलर वगैरे पण केलं, पण त्याच्यामध्ये काही ते सगळं नील येतं.
Okay okay. कसं आहे ताई, आता अशा प्रकारे जर का कुठली तरी जखम इतक्या वर्ष भरत नाही याचा अर्थ आहे की ते काही प्रॉब्लेम जो आहे तो थोडा वेगळ्या प्रकारचा असू शकेल. बऱ्याचदा अशा वेळेला खूप प्रकारचे अँटीबायोटिक्स वगैरे खूप घेऊन सुद्धा शरीराची इम्युनिटी जी असते त्याच्यावरती जर का काम नाही केलं गेलं तर शरीर त्या गोष्टीशी भांडू शकत नाही. त्यामुळे बाहेरची मदत नुसती घेण्यापेक्षा शरीराच्या आत ताकद वाढावी अशा दृष्टीने संतुलनचे काही काही उत्पादनं आपल्याला पॉसिबल असतं घेणं. जसं संतुलनचा आत्मप्राश आहे तर तो शरीरामध्ये आपली एकूण इम्युनिटी जी आहे, प्रतिकार क्षमता जी आहे ती वाढण्याकरता मदत करतं. तसंच संतुलनचं जे अभ्यंग तेल आहे ते सुद्धा जखमेला डायरेक्टली नाही पण आजूबाजूच्या एरियात जर का तुम्ही लावायला सुरू केलं तर तिथे जो काही रक्तप्रवाह व्यवस्थित वाढून आपल्याला तिथे मदत मिळू शकते ती सुद्धा मिळू शकेल. आणि तसंच संतुलनचं सॅन हील म्हणून एक मलम आहे, तेही तिथे त्यांना नियमित लावायला सांगा तर त्याचाही त्यांना फायदा होऊ शकेल. त्याचबरोबरीने संतुलनचं समासान म्हणून जे टॅबलेट आहे किंवा आपलं पित्तशांती म्हणून ज्या टॅबलेट्स आहेत त्याही त्यांना नियमाने घ्यायला सांगा, तर कदाचित ही जखम जी आहे ती भरून यायला मदत मिळू शकेल. पण तरी माझा सल्ला असा राहील की तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्यावं, म्हणजे एक्झॅक्टली कुठे त्रास आहे, कसा आहे, नाडी परीक्षण करून आपल्याला एकूण काय रीतीमुळे हा त्रास होतो आहे ते जर का कळू शकलं तर आयुर्वेदामध्ये व्यवस्थित खूप सगळे औषधं आहेत की जे आपल्याला प्रकृतीप्रमाणे त्याची योजना करता येऊ शकेल. आपल्याकडे अशा खूप केसेस आहेत की जिथे सर्जरीनंतर दोन दोन तीन तीन महिने जो स्कार होता सर्जरीचा तो हील होत नव्हता, तिथून सतत काही ना काही डिस्चार्जेस होत होते आणि मग नंतर आपल्याकडे औषध केल्यावरती अशा प्रकारचे स्कार सर्जरीनंतरचे हील झालेले अनेक केसेस आपल्याकडे आहे. डॉक्टर्सचे प्रशंसापत्र आहेत आपल्याकडे त्याच्याबद्दलचे की ते जे काही त्रास पेशंटला होत होता तो बरा होत नव्हता आणि तो नंतर तुमच्या औषधांनी बरा झाला वगैरे. तर त्यामुळे प्रत्यक्ष मार्गदर्शन जे असतं त्या अशा गोष्टींमध्ये अत्यंत आवश्यक असतं. तर अजून वेळ घालवू नका, त्यांना तुम्ही दाखवायला घेऊन आलात कुठेही संतुलनच्या आउटलेट्समध्ये किंवा एखाद्या तज्ज्ञाकडे, तर ते तुमचं क-, करता औषधी योजना जी आहे ती नक्की करू शकतील.
बिलकुल. आपण पुन्हा एकदा वळूयात आपल्या विषयाकडे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो उद्भवतो फराळ बनवताना किंवा खाताना गोड खावं की नाही, कारण आपण डॉक्टरकडे जातो बऱ्याचदा काहींचं वजन वाढलेलं असतं म्हणून वजन कमी करायचं असतं किंवा कुठलाही आजार झाला तर डॉक्टर सगळ्यात आधी सांगतात की गोड खाणं अगोदर बंद करा.
हं. हां. <laughs> अगदी खरं आहे.
तिखटाविषयी तसं डॉक्टर कधीच काही बोलत नाही, पण मॅक्सिमम डॉक्टर गोड खाण्याविषयीच आपल्याला सांगतात की पथ्य वगैरे देतात.
हो. हं.
तर ज्यावेळेला आपण लाडू किंवा करंजीवर ताव मारतो तर त्यावेळेला काय काळजी घ्यायला पाहिजे?
<laughs> आता बघा, पहिला शब्द तुम्ही वापरला ताव मारतो. कुठल्याही गोष्टीची अति बिलकुल चांगली नसते. म्हणजे कुठल्याही गोष्टीवरती ताव मारू नका. तुम्हाला कोणी सांगितलं <clears throat> की ज्वारी खूप चांगली आहे तुमच्याकरता म्हणून काही ज्वारीवरती आपण अख्खं आयुष्य नाही काढू शकत. त्यामुळे आपल्या ताटामध्ये प्रत्येक गोष्टीला एक स्थान असतं, प्रत्येक गोष्टीची एक क्वांटिटी असते आणि साखर जोपर्यंत शरीराच्या आत जात नाही तोपर्यंत शरीराला ताकद मिळत नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. त्यामुळे गोडवा संपूर्णपणे काढून चालत नाही आयुष्यातून. आपल्याला गोड बोलायचंय, आपल्याला गोड वागायचंय, आपल्याला आजूबाजूला जर का गोड असणारी लोकं हवी असली तर आपल्या आहारातनं गोडवा काढून चालत नाही. मधुर रस हा खूप महत्त्वाचा असतो <clears throat> आणि त्यामुळे ती गोष्ट आपल्याला आहारात ठेवायला पाहिजे. बरं, खाल्ली किती तर करंजी आपण एखाद खाऊ शकतो, पण आता आपण विचार केला की आत्ता जरा केलंच आहे बाबा फराळ, तर चला सकाळी बसलो दोन करंज्या खाल्ल्या, एक मोहनथाळ खाल्ला, एक अनारसा खाल्ला, तर असं नाही चालत. ते एक दिवशी एक कुठलं तरी गोड आपल्याला ठरवून खायला पाहिजे. दिवसभरातून तुम्ही कधीही खा, पण थोडंसं गोड जे आहे ते खाण्यात ठेवा. पहिलेचे लोक म्हणायचे की काही नाही जमलं तर गूळ तूप पोळी खा, साखर पोळी खा, असं काहीतरी आपल्याकडे नक्की खाल्लं जायचं. आणि पहिलेच्या लोकांचं आरोग्य नियमित आपण याच्यामध्ये पाहिलं तर ते जास्त चांगलं असायचं. तर ही गोष्ट आपल्या लक्षात ठेवा, जोपर्यंत साखर किंवा गोडवा शरीरात जात नाही तोपर्यंत खरी वीर्यवृद्धी होत नाही. आणि तुम्हाला जाणीव आत्ता नाही होणार, पण इन्फर्टिलिटी is on rise, म्हणजे पुढे बाळ होण्याचे जे आपण म्हणतो की ताकद असते शरीरामध्ये वीर्य, ते कमी होत चाललेलं आहे. आणि हे साखर आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आपण बंद करतो आहोत त्याच्यातनं हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. ते आपल्या शरीरातल्या हॉर्मोन्सला बऱ्याचशा काम करण्याकरता साखरेच्या मॉलिक्यूलची गरज असते. आणि गोड का बंद करावं ह्याच्याकरता सुद्धा विचार करा की आपण बाजारात जे काही मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठली साखर किंवा कुठला गोडवा आहे हे प्लीज शोधून काढा. म्हणजे तुम्हाला जाणीव होईल की हे जे काही रिसर्च आपल्याला सांगतंय की गोड खाऊ नका, तर तो कुठला गोडवा बंद करायचा हे आपल्याला समजू शकेल.
बिलकुल. दरम्यान पुढचा कॉल आपण घेऊयात. त्र्यंबकेश्वरवरून सुनील जाधव बोलतायत. नमस्कार सुनीलजी, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
नमस्कार, बोला.
पाच सहा वर्ष आधी. हॅलो.
बोला सुनीलजी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय.
नाही, पाच सहा वर्ष आधी सायकलचं हँडल पोटाला लागलेलं होतं.
<clears throat> Sorry, कळत नाहीये.
सुनीलजी, आपला प्रश्न विचारा.
सायकलचं हँडल जे राहतं ना,
बोला बोला, सलग बोला.
ते पोटाला लागलेलं होतं.
हॅलो.
अच्छा, सायकलचं हँडल तुमच्या पोटाला लागलं होतं. हां, पुढे काय?
हा, तर ते निश निशाण लागला होता निशाण, तर ते अजून झाले नाही.
अच्छा, म्हणजे जखम झाली होती आणि त्याचा डाग तो अजूनही त्यांच्या पोटावर आहे, तर ते जाण्यासाठी काय करावं?
हां, पोटावरती आहे का? ओ अच्छा अच्छा. बघा कसं असतं की आपल्या स्किनच्या ज्या लेयर्स असतात ना त्या व्यवस्थित हील व्हाव्या लागतात आणि त्याच्याकरता नुसते क्रीम्स लावून होत नाही. तर आत्ता जर का तुम्हाला डाग अजूनही असेल तर संतुलनचं जे रोज ब्युटी तेल आहे ते अगदी नित्य नियमाने रोज त्या जागी तुम्ही जिरवायला सुरू करा. अ, साधारण डीप डीप किती आहे डाग त्याच्यावरती डिपेंडंट असतं, पण आमचा जो अनुभव आहे त्या हिशोबाने सहा महिने ते वर्षभरामध्ये आपल्याला डाग जे आहेत सगळे ते बऱ्यापैकी कमी होताना दिसतात. पण तरीसुद्धा स्किनवरती अजूनही कुठल्या प्रकारचा काही त्रास असला किंवा ही टेंडन्सी असली की काहीही लागलं की खूप डाग वगैरे जे आहेत ते राहून जातात ते, तर त्याच्याकरता संतुलनचं मंजिष्ठ सानसारखी जी टॅबलेट आहे किंवा संतुलनची पित्तशांती म्हणून जी टॅबलेट आहे ती पण जर का नियमाने घेतली तर अशा प्रकारचे स्किनच्या टेंडन्सीज ज्या आहेत त्यासुद्धा कमी व्हायला मदत जी आहे ती नक्की मिळू शकेल.
नक्कीच. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे पुण्यावरून, अथर्व देवरे बोलतायत. नमस्कार अथर्वजी, आपला प्रश्न विचारा. अथर्वजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
नमस्कार अथर्वजी, आपला प्रश्न विचारा.
माझा प्रश्न हा आहे की दिवसभरातून किती गोड आपण खाऊ शकतो?
ओके.
आता बघा कसं आहे की साधारणपणे आपण काउंट केलं तर एक साधारण तीन ते पाच चमचे साखर प्रत्येकाला चालू शकते दिवसभरामध्ये. आता त्याच्यामध्ये तुम्ही चहा कॉफी काही घेत असाल, अन्नात काही टाकत असाल, कुठेतरी आपल्याकडे आमटीमध्ये गूळ टाकण्याची पद्धत असते, तर साधारणपणे या क्वांटिटीपर्यंत साखर किंवा गूळ मिक्स करून आपण दिवसभरामध्ये आपल्या खाण्यामध्ये ठेवू शकतो आणि ठेवायला पाहिजे. आता त्याच्या जागी जर का आपल्याकडे अशी पद्धत असली की आपण बाहेर गेलो की कोल्ड्रिंक्स पितोय किंवा बाजारातनं आणलेलं एखादं चॉकलेट आपण खातोय किंवा कुठलं तरी कॅन्ड गोष्टी आहेत त्या आपण खाण्यामध्ये ठेवतोय, केचप आहे ते सामोसा केला तर त्याच्याबरोबर आपण खातोय. आता या सगळ्यामध्ये चुकीच्या हिडन शुगर्स आपल्या पोटामध्ये जात असतात की ज्या निसर्गाने तयार केलेल्या शुगर नसतात. तुम्ही हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप वगैरे बद्दल तुम्ही जर का शोधून काढलं सर तर तुम्हाला जाणवेल की या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या बाजारात मिळणाऱ्या गोष्टींमध्ये टाकलेल्या असतात आणि ह्याच्याने आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर लिव्हरचं फंक्शन आणि पॅनक्रियासचं फंक्शन हे दोन्हीही त्याच्यातनं बिघडत असतं आणि त्यामुळे त्याच्यातनं त्रास सुरू होतात. त्यामुळे लहानपणापासून जर का मुलांना साधी खडीसाखर तूप पोळी खायची आपण सवय लावली किंवा पहिल्याच्या काळामध्ये बघा मुलांना गुळाच्या पोळीचा लाडू करून द्यायचे, तर अशा प्रकारे आपण जर का मुलांना नॉर्मल घरातलं गोड खायची जर का सवय लावली तर त्याचा त्रास शरीराला होत नाही. दुसरं काय व्हायचं की पहिले बाजारात काही गोष्टी मिळायच्या नाही, घरी आईला जेव्हा वेळ होईल सणाची वेळ असेल तेव्हा काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या जायच्या. आता काय होतं, कोणी पाहुणं आलं की करायला काही वेळ नसला की म्हणतो की जा रे बाजारातनं श्रीखंडाचा डबा एक घेऊन ये रे. आता ते श्रीखंड कुठल्या चक्क्याचा आहे, त्याच्यामध्ये काय टाईपचे केमिकल्स टाकलेत, काय प्रिझर्वेटिव्स टाकलेत, हे सगळं आपल्याला काही माहिती नसतं. तर त्या गोष्टींबरोबर हे जे प्रिझर्वेटिव्स केमिकल्स सगळे जातात आपल्या शरीरामध्ये, त्याच्यातनं आपल्या शरीराची पचवण्याची ताकद अजूनही कमी होत जाते. त्यामुळे ही जी साखर आहे ती हिडन नसावी. तुम्ही व्यवस्थित विचार करून जर काही साखर खाल्ली तर चार ते पाच चमचे साखर रोज आपल्या पोटामध्ये गेलेली चालते. आणि कुठलं तरी आपलं नैसर्गिक प-, पद्धतीने तयार केलेलं किंवा आपल्या ट्रॅडिशनल पद्धतीने तयार केलेले सगळे जे गोड असतात, करंजी म्हणा, जिलबी म्हणा, तर हे सगळं घरी केलेलं जे आहे ते जास्त उत्तम असतं.
हम्म. अगदी बरोबर. खरं तर दिवाळीचा फराळ आणि आरोग्य या विषयावर खूप उत्तम चर्चा झाली आहे आणि आपल्या प्रेक्षकांना त्याचा नक्कीच फायदा होईल दिवाळीच्या पार्श्वभूमीवर.
नक्कीच,
मॅडम, तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjeevani मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.